नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज आलेलो आहोत गणपती मंदिरात. बघू शकता. रांग कशी लागलेली आहे बघू शकता. मस्त. खूप. चला. आता असा. आणि इथून बाहेर पडायचं. छोटासा दरवाजा. आलो बाहेर मंदिरातून. मस्तपैकी मंदिर परिसर बघू शकताय. आतमध्ये मी गाभाऱ्यात काढला होता व्हिडिओ. गणपतीचं मंदिर आहे आणि मस्तपैकी इतक्या वेळ ऊन होतं की नाही, हे उन्हासाठी हे असं केलेलं आहे उन्हासाठी मस्त. झाडं पण काढतात खूप काही ना, झाडी ते खूप आहे. आणि आता 5 वाजले, तेवढं ऊन नाही लागत. गणपती, नवीन वर्षानिमित्त गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. देवबाप्पा सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण कर आणि सुरुवात माझ्यापासून करा. इकडे पण आहे, असे छोटे छोटे मंदिर पण इथं आहेत. हे आपले हे पटवर्धनांचं घर, भाग्यश्री पटवर्धन आहे की नाही, त्यांच्या वडिलांचं. म्हणजे त्या सगळे मंदिर संस्थान त्यांचंच आहे सगळं. हे इथं आले ना सुट्टीला, म्हणजे इथं राहतात. हे आहे त्यांचं बंगला, मंदिर परिसरात सभागृह आहे. आणि इथून असं इथून बाहेर आलो, एकदम छोटंसं आहे, तिथंच आहे मंदिर आणि इथून बाहेर यायचं. असं आहे मंदिर परिसर मस्तपैकी. चला, सगळ्यांनी घ्या दर्शन. आज 1 जानेवारी, नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने करूया. इथं पण आहे. वाव.
हा एंटर म्हणजे सुरुवात आहे इथून. इथून आज जातात सगळे. हा, इथून सुरुवात. मस्तपैकी तोरण बांधले, छान वाटत आहे ना? हा, आणि इकडे बघू शकता, इकडे लगेच बगीचा आहे छान. तिथून प्रवेशद्वार छान असं असा आहे परिसर, मंदिर आणि मंदिर परिसर छान आहे. एकदम पुरातन मंदिर आहे, खूप वर्षाचं असं आहे. हो, तिथं किती छान छान फुलांची झाले. बघा, हे किती सुंदर दिसतंय. एकदम लहान आहेत पण सगळी फुलं लागलेली आहेत. किती छान लागले. तिकडं तसं तिकडं पण आहे. एकदम लहान रोप आहेत आणि त्याला लागलेले आहेत फुलं. चला, कॅमेऱ्यावरच हात ठेवला तर काय माहिती. घ्या तुम्ही पण दर्शन, इथून दाखवते. छान असं केलेलं आहे. खूप परिसर मोठा आहे. चला, गणपती बाप्पा मोरया.